जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, पोलीस भरती 2025साठी अभ्यास करणाऱ्या सर्व उमेदवारांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती 2024मधील नाशिक आयुक्तालयामध्ये विचारले गेलेले महत्त्वाचे सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरणाचे प्रश्न, जे तुमच्या पुढील सरावासाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा. चला तर मग वेळ न दडवता सुरुवात करूया. पहिला प्रश्न, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस ध्वजावर अभय निर्देशक असे कोणते चित्र आहे? ऑप्शन आहे ए हाताचा पंजा, बी सिंहमुद्रा, सी चरखा, डी अशोक चक्र. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए हाताचा पंजा. दुसरा प्रश्न, महाराष्ट्र गुप्त वार्ता प्रबोधिनी डॅश डॅश येथे आहे. A Pune, B Mumbai, C Thane, D Nashik. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पुणे. तिसरा प्रश्न, दहशतवादी संबंधित गुन्ह्याचा तपास करते कामी विशेषरित्या निर्माण करण्यात आलेली यंत्रणा कोणती? A CID, B CBI, C RAW, D NIA. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी NIA. चौथा प्रश्न, इंटरपोल या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? A London England, B Lyon France, C Berlin Germany, D New York America. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लिऑन फ्रान्स. पाचवा प्रश्न, पोलीस क्षेत्राशी संबंधित संशोधन करणारी संस्था कोणती? A NCRB, B raw, C BPRND, D DRDO. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी BPRND. सहावा प्रश्न, महाराष्ट्र पोलीस दलातील पोलीस कर्मचाऱ्यांच्या पदांच्या वर्गवारीनुसार अचूक चढता क्रम लावा. ए शिपाई हवालदार नाईक सहाय्यक पोलीस निरीक्षक, बी नाईक शिपाई सहाय्यक पोलीस निरीक्षक हवालदार, सी शिपाई नाईक हवालदार सहाय्यक पोलीस निरीक्षक, डी नाईक हवालदार शिपाई सहाय्यक पोलीस निरीक्षक.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, शिपाई, नाईक, हवालदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक. सातवा प्रश्न, आंतरराष्ट्रीय विपश्यना केंद्र नाशिक जिल्ह्यात कोठे आहे? A Igatpuri, B Surgana, C Kalwan, D Baglan. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए इगतपुरी. आठवा प्रश्न, आशिया खंडातील सर्वात मोठी कांदा बाजारपेठ डॅश डॅश येथे आहे. A Pimpalgaon, B Lasalgaon, C Deola, D Niphad. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लासलगाव. नववा प्रश्न, मराठी भाषा दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? ए 22 मार्च, बी 27 फेब्रुवारी, सी 11 फेब्रुवारी, डी 29 जानेवारी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 27 फेब्रुवारी. दहावा प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे जन्मस्थान नाशिक जिल्ह्यातील डॅश डॅश आहे. A Kalwan, B Bhagur, C Surgana, D Trimbakeshwar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी भगूर. 11वा प्रश्न, महाराष्ट्रात कुंभमेळा कुठे भरतो? A Nashik, B Pune, C Mumbai, D Paithan. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए नाशिक. 12वा प्रश्न, डॅश डॅश या क्रांतिकारकाने जॅक्सन या जुलमी अधिकाऱ्याचा वध केला. A Anant Kanhere, B Vasudev Deshpande, C Kashiram Phadnavis, D यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अनंत कान्हेरे. 13वा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? A Upper Wardha, B Jayakwadi, C Gosikhurd, D Koyna.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कोयना. पुढचा प्रश्न, भारताचे डॅश डॅश हे राज्य 2014मध्ये अस्तित्वात आले. A Mizoram, B Sikkim, C Telangana, D Jharkhand. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी तेलंगणा. 15वा प्रश्न, खालीलपैकी महाराष्ट्रातील दुसरे सर्वोच्च शिखर कोणते? A Kalsubai, B Bhairavgad, C Salher, D Ghanchakkar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी साल्हेर. 16वा प्रश्न, सूर्यकिरण पृथ्वीवर पोहोचण्यास किमान डॅश डॅश वेळ लागतो. ए 8 सेकंद, बी 8 मिनिटे, सी 8 तास, डी 1 दिवस. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 8 मिनिटे. 17वा प्रश्न, बाबरी मस्जिद पाडल्यानंतर उसळलेल्या दंगलीच्या चौकशीसाठी कोणता आयोग नेमण्यात आला होता? ए माजी न्यायमूर्ती गरिमा सिंह आयोग, बी माजी न्यायमूर्ती BN Shrikrishna आयोग, सी माजी न्यायमूर्ती श्रीमती ऋतुराज अवस्थी आयोग, डी माजी न्यायमूर्ती वर्मा आयोग. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी माजी न्यायमूर्ती BN Shrikrishna आयोग. 18वा प्रश्न, तात्या टोपे यांचा जन्म कोठे झाला? A Niphad, B Sinnar, C Chandwad, D Yeola. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी येवला. 19वा प्रश्न, श व ज्ञ यांचा समावेश वर्णमालेच्या तक्त्यामध्ये काय म्हणून केला जातो? ए मूलध्वनी, बी महाप्राण, सी संयुक्त व्यंजन, डी स्वर. आता यापुढचे सर्व प्रश्न मराठी व्याकरणाचे आहे. तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे तुमचे किती प्रश्न बरोबर आलेले आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी संयुक्त व्यंजन. 20वा प्रश्न, खालीलपैकी कोणता वर्ण हा औष्ठ्य वर्ण आहे? ए प, बी ब, सी म, डी न. औष्ठ्य वर्ण ओळखायचे आहे.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी न. 21वा प्रश्न, कृष्णा नदी ही महाबळेश्वर येथून उगम पावते या वाक्यातील विशेष नाम ओळखा. ए नदी व ही, बी उगम व नदी, सी कृष्णा व महाबळेश्वर, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कृष्णा व महाबळेश्वर. 22वा प्रश्न, पुढील शब्दाचे लिंग ओळखा. पुरणपोळी. ए स्त्रीलिंग, बी पुल्लिंग, सी नपुंसकलिंग, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए स्त्रीलिंग. 23वा प्रश्न, जसे केळ या शब्दाचा अनेक वचन केळी, तसेच वेळ या शब्दाचे अनेक वचन काय? ए वेडी, बी वेळेत, सी वेडा, डी वेड. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी वेडा. 24वा प्रश्न, टेबलावरील ती माझी वही आहे या वाक्यातील सर्वनामाचा प्रकार ओळखा. ए प्रश्नार्थक सर्वनाम, बी पुरुषवाचक सर्वनाम, सी सामान्य सर्वनाम, डी दर्शक सर्वनाम. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी दर्शक सर्वनाम. 25वा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द क्रियापद नाही? ए पेरणे, बी उपरणे, सी वेचणे, डी उपनणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उपरणे. 26वा प्रश्न, पुढील वाक्यातील कर्ता ओळखा. राजाला सोनेरी मुकुट शोभतो. ए राजाला, बी मुकुट, सी सोनेरी, डी शोभतो. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुकुट. 27वा प्रश्न, जे शब्द क्रियापदाबद्दल अधिक माहिती सांगतात त्यांना डॅश डॅश म्हणतात. ए क्रियाविशेषण, बी विशेषण, सी शब्दयोगी अव्यय, डी सर्वनामे.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए क्रियाविशेषण. 28वा प्रश्न, परंतु, बाकी ही उभयान्वयी अव्यये काय सुचवितात? ए वैफल्य, बी न्यूनत्व, सी आनंद, डी आदित्य. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी न्यूनत्व. 29वा प्रश्न, कमलनेत्र या शब्दाचा समास ओळखा. ए द्विगु, बी बहुव्रीही, सी अवयव, डी कर्मधारय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कर्मधारय. 30वा प्रश्न, अपूर्ण भूतकाळ ओळखा. ए मी कादंबरी वाचली, बी मी कादंबरी वाचत होतो, सी मी कादंबरी वाचत असे, डी मी कादंबरी वाचली होती. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मी कादंबरी वाचत होतो. 31वा प्रश्न, रीती भूतकाळातली क्रियापद कोणते? ए चालत असे, बी चालत होता, सी चालला, डी चालला होता. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चालत असे. 32वा प्रश्न, शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग ओळखा. ए कर्तरी, बी सकर्मक कर्तरी, सी नवीन कर्मणी, डी भावे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी नवीन कर्मणी. 33वा प्रश्न, केवढा मोठा धबधबा हा वाक्याचा प्रकार सांगा. ए विधानार्थी, बी उद्गारार्थी, सी होकारार्थी, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उद्गारार्थी. 34वा प्रश्न, मेघासम तो श्याम सावळा या वाक्यातील अलंकार ओळखा. ए रूपक, बी उपमा, सी श्लेष, डी यमक.
ऑप्शन क्रमांक सी श्लेष आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उपमा. 35वा प्रश्न, अनुमोदन याकरिता कोणता समानार्थी शब्द नाही? ए होकार, बी समर्थन, सी पाठिंबा, डी आस्वाद. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी आस्वाद. पुढचा प्रश्न, हातभर काम भाराभर दाम या म्हणीचा योग्य अर्थ निवडा. ए थोडे काम थोडे दाम, बी काम न करता दाम मागणे, सी पुष्कळ काम त्याचे पुष्कळ दाम, डी कमी काम परंतु त्याचा खर्च जास्त. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी कमी काम परंतु त्याचा खर्च जास्त. 37वा प्रश्न, चतुर्भुज होणे म्हणजे? ए मतभेद होणे, बी लग्न होणे, सी भांडण होणे, डी गर्व होणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लग्न होणे. 38वा प्रश्न, बहुश्रुत शब्दासाठी खालीलपैकी कोणता शब्द समोर लागू होतो? ए जो सर्वांना ओळखतो, बी ज्याला सर्वजण ओळखता, सी ज्याने पुष्कळ ऐकले व वाचले आहे, डी जो खूप श्रीमंत आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सी ज्याने पुष्कळ ऐकले व वाचले आहे. 39वा प्रश्न, दोन शब्द जोडताना कोणते चिन्ह वापरतात? ए अपसारण चिन्ह, बी अपूर्णविराम, सी स्वल्पविराम, डी संयोग चिन्ह. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी संयोग चिन्ह. 40वा प्रश्न, कुसुमाग्रज यांचे मूळ नाव काय आहे? ए वि वा शिरवाडकर, बी पु ल देशपांडे, सी रणजित देसाई, डी गुरु ठाकूर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वि वा शिरवाडकर.